आज माजी आमदार देवसरकर, माजी आमदार खडसे आणि जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष चव्हाणजी, उदावनजी अशा अनेक कार्यकर्त्यांनी, अनेक नेत्यांनी भाजपात पक्षप्रवेश केला. आमचे भाजपाचे नेते नितीन भुतळाजी असतील, उत्तमराव इंगळेजी असतील, नामदेवराव ससानेजी असतील, महादेवराव सुपारेजी असतील, या सर्वांच्या नेतृत्वात आणि खास करून नितीन भुतळाजी यांनी या ठिकाणी पुढाकार घेतला. आमचे नेते संजय कुटेजी या पक्षप्रवेशाकरता हजर होते. खरं तर मला अभिमान आहे की आज दोन माजी आमदार भाजपामध्ये आले आणि उमरखेडच्या विकासाकरता त्यांनी या ठिकाणी संकल्प केला. निश्चितपणे भारतीय जनता पार्टी आणि आमचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांनी सर्वांनी यांना शुभेच्छा दिल्या आहेत आणि विकासाचा जो संकल्प घेऊन आमचे देवसरकर, खडसेजी आले आहेत त्यांनी निश्चितपणे आम्ही त्यांना पुढे नेऊ.
सुरेश धसांना काळे झेंडे जे आहेत ते दाखवण्यात आले आहे. dhananjay munde समर्थकांनी काळे झेंडे सुरेश धसांना दाखवले.
मी ऑलरेडी सांगितलं आहे की याबद्दल आता मी वारंवार बोललो आहे, यापेक्षाही काही महाराष्ट्रामध्ये अत्यंत महत्त्वाचे विषय आहेत ते बोलू.
dhananjay mundeंनी राजीनामा द्यावा अशी मागणी धस करतात, मग सरकार असताना राजीनामा.
मी वारंवार सांगतो आहे की तुम्ही यातनं बाहेर निघा. आता ते माननीय अजितदादा, माननीय देवेंद्रजी, माननीय एकनाथजी बसून योग्य निर्णय सरकारचा करताय. आज खऱ्या अर्थाने महाराष्ट्राच्या 14 कोटी जनतेचा विकासाचे प्रश्न महत्त्वाचे आहेत आणि महाराष्ट्रामध्ये आपल्याला जो संकल्प आम्ही केला विकासाचा, तो संकल्प आम्हाला पुढे न्यायचा आहे. निवडणुकीच्या काळामध्ये आम्ही अनेक आश्वासन लोकांना दिले आहेत, ते आश्वासन आम्हाला पूर्ती करायची आहेत आणि विकसित महाराष्ट्राकरता आम्हाला काम करायचं आहे. याकरता आपण पुढे गेलं पाहिजे. आपण सुद्धा याकडे पुढे जाण्याचाही प्रयत्न करावा.